म्हणजे लोकाला काय ना काहीतरी तमाशा पाहिजे व्हिडिओमध्ये. म्हणजे दुसऱ्याचं कसं तमाशा चाललाय, दुसऱ्याचं भांडणं कसे चाललेत, मग आपण मजा कशी घ्यायची. तर तुम्ही म्हणता मग मजा तो भांडणं तर तुम्ही दाखवितात, आहे की नाही? तुम्ही असं म्हणता भावांनो बहिणो. तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणो, झाल्या का नाही चहा पाणी? होय, सगळ्यात पहिलं तर झालाच असं. तर एक कमेंटवर म्हणजे कमेंट मला अशी आली बरं का, तो यांना माहिती काय नसते बरं का, खरी गोष्ट सांगायची म्हणजे माहिती काही नसते. आपलं उचलायची जीभ आणि लावायची टाळाला. हां, तर कालचं थंबनेल बघितलं असेल तुम्ही, संगीता प्रोडक्शनवर मी व्हिडिओ टाकला होता एक, आणि त्याच्यावर मी म्हणजे माझ्या म्हणजे रडलेला एक फोटो होता तो टाकलेला होता. त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये मी जेवणाचं केला होता, म्हणजे बेत मी त्याच्यामध्ये जेवण म्हणजे स्वयंपाकाचं दाखवलं होतं, जे काय मी बनवलं आहे बेत, आणि फोटो मी याचा लावला होता. तर त्याच्यावर मला एक जण एक कमेंट आली, काय माहिती आहे का, की काय बावळट बाई आहे, व्हिडिओमध्ये एक आहे आणि थंबनेल एक दाखवती. तर म्हणजे याचा अर्थ तुम्हाला भांडणं बघण्यामध्येच मजा आहे ना. काही काही लोक म्हणतात ना असं भावना बहिणो, की हे सोशल मीडियावर यांचा तमाशा मांडते, तमाशा मांडते तर दाखवते तर सगळं, कारण की ह्या लोकांना तमाशा आवडतोय बघायला. मी कधी तमाशा नाही दाखवत. हां, महिन्यातून एकदा दोनदा मायावाला व्हिडिओ पडतोय, मी नाही म्हणत. मी पण एक माणूस आहे, मला पण वेदना होत्यात, मला पण जीव आहे. आणि भांडणं कोणाच्या घरात नसते भावना बहीण, होय, सगळ्यांच्याच घरात असतात. चला, एक माणसाच्या सांगायचं कोणाला, आम्ही तुम्हाला आमचे एक मायबाप पब्लिकच तुम्ही आमच्यावाली, आणि आमचं जर दुःख समजा तुम्हाला सांगून सहीना, मनातल्या वेदना सांगून सहीना, जर जर हलकं झालं मन, तर त्याला काही हे आहे का सांगा बरं भावना बहिण. तुम्ही म्हणता ना की काय सगळेच असे सोशल मीडियावर सांगत हिंडत नाहीत तुमच्यावाणी. हो, तुमचं पण बरोबर आहे. पण मला असं वाटतं ह्या बाईला, म्हणजे आता बाई होता का बाबा होता काय माहिती आहे, तिनं जाऊन पूर्ण व्हिडिओ चेक केला वाटतंय, त्याच्यामध्ये पूर्ण व्हिडिओ तिनं बघितला, त्याच्यामध्ये भांडणच नव्हते. मग तिला वाटलं असं नाही ना, म्हणजे मी पूर्ण व्हिडिओ बघितला पण हिचा इथं तमाशा बघायला भेटलाच नाही, आहे की नाही? तर मला असं म्हणायचं आहे की भावना बहिणू, हे बघा, मला कसं वाटतं की भांडणं मी कधी भांडणं नाही करीत नाही, घरचा मी तमाशा कधी दाखवणार नाही. जर तमाशा दाखवून जर मला डॉलर कमवायचे असते ना, तर मी बळच नाटक केलं असतं, बळच भांडण केलं असतं बरं का. एक खरी गोष्ट सांगायची म्हणजे आज मी तीन म्हणजे तीन चॅनेल चालवते आणि तीन चॅनेल कसे चालवा, माणूस एक व्हिडिओ जर समजा टाकायचा असला, त्या व्यक्तीला विचारा किंवा तुमच्यातलं जर कोणी समजा व्हिडिओ बनवत असणार तर तुम्ही तुमच्या जीवाला विचारा, माणसाला किती त्रास होतोय, माणसाला किती म्हणजे किती हे होतं. एक व्हिडिओ बनवायचा काय खेळ नाही आहे. हे काय करते, उचलायची जीभ लावायची टाळाला. यांना काही माहिती नसते. बरं, मी मायाला मी मी जर समजा आता डॉलर कमवायचे असते तर मी सगळं घरदार माया सगळे लेकरं बाळं मी सगळं दाखवलं असतं मायावाले, दाखवलं असतं का नसतं भावना बहिण? त्याच्यामध्ये पण काय म्हणते, तर लेकरं नाही दाखवलं तर काय म्हणते, तू वांजुटी आहेस. लेकरं दाखवले तिकडून आता जे समजा ज्या बाया लेकरं दाखवतात यूट्यूबवर, मी बऱ्याच जणांच्या बघितलं तर त्यांच्या लेकराला पण शिव्या देतात. म्हणजे लेकरं दाखवा तिकडून शिव्या, नाही दाखवा तिकडून शिव्या, म्हणजे करायचं काय? भावना बहिणी एक गोष्ट सांगते, माझ्या मनामध्ये माझ्या जीवनामध्ये भरपूर टेन्शन आहे आणि भरपूर म्हणजे भरपूर डिप्रेशन आहे. मी आता सध्या एवढी डिप्रेशनमध्ये आहे ना, तुम्हाला काय सांगू, लय डिप्रेशनमध्ये. मला रात्र रात्र झोप नाही येते. बघू शकता माझे डोळे तुम्ही काळे. तुम्ही म्हणता मग आता आम्हाला कशाला सांगायला लागली, तर तुम्हाला सांगते मी का आता तुम्ही मायबाप पब्लिक आहात. जे काही हे लोक असे कमेंट टाकतात की यांना काही कामच नाही, हिला काही कामच नाही, कामाला जाय. कामाला कुठं जाऊ? कामाला जाय. मागल तिथं काय कमेंट येतं, ही वांजुटी आहे, ही नाचती नुसती हुदळती आणि देवधर्म करीत नाही, महिला लेकरं कसे होते ना. म्हणजे देवधर्म केल्याने लेकर होत असतात काय? देवधर्म करून जर लेकर झाले असते तर नवऱ्याची गरजच नसती बाबा. होय भावना बहिणो, खरं का गोष्ट सांगा तुम्ही. पण दुसऱ्याला असं ते आपलं काही हे नाही आहे, कोणा देवा धर्माविषयी हे नाही आहे, पण तुम्ही एखाद्याला कसं वांजुटी मानताय? म्हणजे तुम्हाला म्हणू कसं वाटतंय रे भावना बहिणी, एक विचार करण्याची गोष्ट आहे. तुम्ही एखाद्या दुसऱ्याला वांजुटी मानताय, जर तुमच्याच घरामध्ये एखादं तसं झालं, जर त्या बाईला लेकरू बाळ नाही झालं तर तुम्ही काय तिला पण तसंच मानता का? काय कमालीची गोष्ट आहे राव. मी माझ्या धडपडीनं, मी माया कसं का व्हायना, कशी पण करून मी 3 अकाउंट मायावाले चालवते.
मस्त काही काही लोक असे पण आले जीवनामध्ये, म्हणजे असे म्हणजे भरपूरच येतच राहतात. घरचे पण तसेच आणि दारचे पण तसेच. निस्ता निस्ता माझा फायदाच घेतलेला आहे सगळ्यांनी बरं का. असं कोणीच नाही आहे की त्यांनी माझा फायदा नाही घेतलेला. एक खरी गोष्ट सांगते तुम्हाला. काही असे लोक येऊन गेले की त्यांनी आपलेच चॅनलचे म्हणजे चॅनल चलून जाईन आपलेच पैसे खाऊन घेतले. ठीक आहे, मी काय जास्त त्यांच्यावर हे नाही करत, पण ठीक आहे, 1-1.5 तर लाख खाल्ले असते ना. 1-1.5 लाख नाही, 50,000 तर खाल्ले असते ना. वरतून मग चॅनेल पण डिलीट करून टाकलं होतं. ते चॅनेल पण मी चालू करून आता जे काय व्हाय ना ते कुठं का असं नाही ते चॅनल पण सुरू ते चॅनल. मी हातपाय पडून सहीना कोणाच्या एवढं मी कोशिश करून सहीना मी चॅनेल चालवते. मी 3-3 चॅनल चालवते. तुम्हाला तर माहिती आहे दाजीला टाईम नाही भेटत आहे. दाजीला कधी कधी टाईम भेटला तर ते बिचारे आपण आपल्या ह्याच्यातच राहते. तर मी कसे व्हिडिओ करते कसे नाही व्हिडिओ करायचं टाईम म्हणजे काहीतरी म्हणजे माणसाला काहीच लागत नाही का हो एक व्हिडिओ करायला? सांगा बरं तुम्ही. तुम्ही उचलायची जीभ लावायची टाळाला, काही पण बोलताय राव. इथं विरोधक भरपूर आहेत बरं का. एक तुम्हाला खरी गोष्ट सांगते, विरोधक खूप म्हणजे लय म्हणजे लय आहेत. आणि मग घरचेच असे आहेत. हे व्हिडिओच्या पायी मी भरपूर रिश्ते नाते गमावलेले आहेत. आणि हो, पण ते जे रिश्ते मी मग हे रिश्ते नाते होते नाही म्हणणार, ते ते फक्त लालचीखोर लोक म्हणत. कारण की जर एखाद्याची प्रगती होत असली तर ते त्यांना मागं कसं खेचायचं, म्हणजे मला मागं कसं खेचायचं. आज मी 2 पैसे कमवते माझ्या लेकरा बाळासाठी, तर त्यांना ते नको पाहिजे होतं. त्यांना ते पाहिजे होतं काय की आम्ही नेहमी त्यांच्या दारात पडू, 1000 आणि 500 रुपयासाठी त्यांच्या पुढं भीक मागू, हे त्यांना पाहिजे होतं. आणि मला काही अफसोस नाही बरं का भावांनो बहिणी, एक गोष्ट सांगते तुम्हाला, ते लोक माझ्या जाऊन जर दूर गेले तर कोणी का ना माहे सख्खेच आहेत ते, काय लय परके नाही. तर ते जर लांब गेले तर मी तर म्हणलंय उलट चांगलं झालं, उलट चांगलं झालंय की ते लोक माझ्यापासून दूर गेलेत. का माहिती आहे का, जर त्यांना आपली प्रगती सहन नाही होत आहे, ते लोक जवळ ठेवून काय करायचे. तर अशी गोष्ट आहे भावांनो बहिणो.
असं खोटं नाटक किंवा असं डॉलरसाठी भांडण मी कधीच नाही दाखवलेले. खरी गोष्ट सांगते बरं का. हां, कॉमेडीचे याचे मला कसं वाटतंय माहिती आहे का, आपण जर समोरच्याला काहीतरी देतोय ना, ते त्याला काहीतरी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली पाहिजे. भले माझ्या जीवनामध्ये लय दुःख आहे. मी आता सध्या तुम्हाला काय सांगते, माझ्या आत्ता सध्या माझ्या मनात एवढं डिप्रेशन आहे की माझ्या आत्ता जर मनात आलं ना, तर मी आत्ता जाऊन काय ना काहीतरी करू शकते, काही पण करू शकते. दोनदा तीनदा मरण्याची पण कोशिश केलेली मी, दोनदा मी फाशी पण घेतलेली, औषध पण पेलेलं आहे. पण का काय माहिती, ते मरण पण मला कंटाळले, ते पण येत नाही मला. अशी माझी जिंदगी. तुम्हाला लोकांचे थंबनेल पटत आहेत, जे लोक समजा काही व्हिडिओमध्ये काही वेगळं टाकतात आणि थंबनेलला वेगळं टाकतात, ते तुम्हाला तुम्ही जाऊन जाऊन बघता ते व्हिडिओ. हां, आणि दुसऱ्याला मात्र बरोबर, म्हणजे तुम्हाला तेच लोक पाहिजेत कोणचे, जे तुम्हाला बरोबर घरातला खोटा नाटकात तमाशा होऊन सहीना दाखवून सहीना तुम्हाला फसवतात. ठीक आहे भावांनो बहिणीचा, जाऊ द्या, काय बात नाही. टाका एक एक कमेंट, म्हणजे नक्कीच कमेंट टाका तुम्ही, माझ्या पब्लिक आहात. पण जे काही लोक आहेत का ते जाणून बुजून मला त्रास देतात, त्यांना प्लीज एवढंच सांगायची इच्छा आहे की खरंच एवढा त्रास देऊ नका प्लीज, कारण की मी माझ्या आधीच टेन्शनमध्ये राहते. चला भावांनो बहिणींनो, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.